दीपावली पर्वातील एक महत्त्वाची पूजा म्हणजे लक्ष्मीपूजन. यावर्षी लक्ष्मीपूजन सोमवारी करायचं की मंगळवारी याबद्दल संभ्रम होता, पण अनेकांनी आज लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधला. आज सकाळपासूनच घरोघरी आणि कार्यालयात लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू झाली. सायंकाळी चार नंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात झाली आणि मंगलमय वातावरणात भरच पडली. पण अचानक आलेल्या वादळी पावसानं लक्ष्मीपूजनाच्या तयारीवर काहीसं पाणी पडलं. पण तरीही अत्यंत भक्तिभावानं लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहावा, व्यवसायात भरभराट व्हावी या भावनेतून आज लक्ष्मीपूजन करण्यात आलं.
हिंदू सण परंपरेतील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. वसुबारसपासून सुरू झालेल्या दिवाळी पर्वातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. यावर्षी लक्ष्मीपूजन सोमवारी करायचं की मंगळवारी याबद्दल मतमतांतर आहेत. सोमवारी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू झाली आणि आज सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या संपली. त्यामुळे काही घरांमध्ये आणि व्यापारी पेढ्यांवर सोमवारीच लक्ष्मीपूजन झालं, तर Kolhapur आतील बहुसंख्य घरात आज लक्ष्मीपूजन झालं. धनाची देवता म्हणजे लक्ष्मी आणि कुबेर. दीपावली पर्वातील लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं घरोघरी आणि दुकान कार्यालयातही मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात येतं. लक्ष्मी कुबेराच्या पूजनासाठी बाजारपेठाही सजल्या होत्या. झेंडूच्या फुलांच्या राशी, आंब्याची पानं लावलेल्या तयार माळा, मांगल्य चिन्ह, रांगोळी, ऊस, केळीची पानं, कर्दळी अशा वस्तूंचे ठिकठिकाणी विक्रेते दिसत होते. सोमवारपासूनच Kolhapur आतील बिंदू चौक, मिरजकर तिकटी, राजारामपुरी जनता बाजार, सीबीएस जवळील वटेश्वर मंदिर या ठिकाणी लक्ष्मी पूजनाच्या साहित्याचे स्टॉल सुरू झाले होते. तर भेंड बत्तासे, पूजेचा पुडा, हळद कुंकू अशा साहित्याचीही मागणी वाढली होती. आज दुपारी तीन ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत, त्यानंतर सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ पर्यंत आणि रात्री दहा वाजून तीस मिनिटांपासून मध्यरात्री बारा वाजेपर्यंत असे लक्ष्मीपूजनासाठी तीन मुहूर्त होते. पण सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंतची वेळ लक्ष्मीपूजनासाठी सोयीची असल्यानं अनेक ठिकाणी याच मुहूर्तावर लक्ष्मीपूजन झालं. चौरंगावर कलशाची प्रतिष्ठापना करून आणि धनाचं पूजन करून लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करण्यात आली.
ॐ महालक्ष्मी नमो नमः। ॐ विष्णुप्रियाय नमो नमः। धनुप्रदाय नमो नमः। ॐ विश्वजनन्ये नमो नमः। महालक्ष्मी नमो नमः। ॐ विष्णुप्रियाय नमो नमः। धनप्रदाय नमो नमः।
दरम्यान आज दुपारी तीन नंतर अचानक वळीव सदृश पावसानं Kolhapur ला झोडपून काढलं. त्यामुळं अनेकांनी काढलेली रांगोळी, लक्ष्मीपूजनाची सजावट यावर अक्षरशः पाणी पडलं. सुमारे दीड तास कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. शहराच्या काही भागात अतिमुसळधार तर काही भागात केवळ शिडकावा असं पावसाचं आजचं रूप होतं. तरीही मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं लक्ष्मीपूजन करून दीपावली पर्वातील एक महत्त्वाचा दिवस साजरा झाला.
दरम्यान आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईची लक्ष्मी रूपातील सुंदर पूजा बांधली होती. ही पूजा पाहण्यासाठी दुपारनंतर भाविकांची चांगलीच गर्दी झाली.
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम्। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।